मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातून निघालेली मनोज जरांगेची पायी दिंडी पुण्यात, पायी दिंडी यात्रा ही अखेर पुण्यात दाखल झाली आहे. जालना, बीड, जालना, बीड आणि अहमदनगर असे 3 जिल्ह्याचा प्रवास करून जरांगे पाटील अखेर चंदननगर येथे केलेला होता आणि आता आज सकाळी पुन्हा 10 वाजता जरांगे हे लाखो मराठ्यांसह मुंबईकडे कूच करतील. दरम्यान आज दुपारचं भोजन हे तळेगाव येथे केले जाणार आहे आणि आजचा मुक्काम हा लोणावळा येथे केले जाणार आहे. आपण पाहू शकता हे दृश्य. त्यांना एक प्रश्न घेऊया. पुण्यामध्ये जागोजागी manoj jarange patil यांची आरती केली जात आहे. स्त्री आहे मोठ्या प्रमाणात त्यांना ओवाळणी करत आहेत. आपण पाहू शकता हे दृश्य हे ताजे आहेत. manoj jarange patil यांचा वादळ मुंबईच्या दिशेने निघालेला आहे आणि यांची पुढील रणनीती ही कशी असणार आहे ही आपण पाहू शकता. लहान आरतीचा ताट हा महिलांनी घेऊन अक्षरशः पूजा करत आहेत. लहान मुलं देखील त्यांना, लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा तो उत्साह बघा. मनोज, आपण हे दृश्य पाहू शकता. लहान मुलांपासून ते महिला manoj jarange patil यांच्या बंदोबस्तात सध्या समाज हा पुढे आलेला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातून निघालेली मनोज जरांगे यांची ही दिंडी अखेर पुण्यात दाखल झालेली आहे. आज सकाळी पुन्हा 10 वाजता जरांगे हे लाखो मराठ्यांसह मुंबईकडे कूच करत आहेत. दरम्यान आजचा दुपारचं नियोजन त्यांचं काय असणार आहे हे लवकरच समजेल.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी अखेर मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी अंतरवाली सराटीत आमरण उपोषण केले होते. यावेळी दोनदा जरांगे यांनी सरकारला वेळ दिला होता. त्यामुळे आता मनोज जरांगे यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याची घोषणा केली आहे. यासाठी वीज चला ना, एक प्रश्न घेऊ त्यांना तेवढं.
ए स्वप्नील,
पाय पडायचं.
परत पाय. हे 2 मिनिट थांब ना मित्रा, एक एक करून यार. किती चेक चेक चेक.
मराठा वेळ आली की मनोज जरांगे
तर manoj jarange patil, हम 2 मिनिट थांब ना मित्रा, दोघांच मिनिट थांब ना, चालू झालेलं 2 मिनिटं. हमारे साथ
एक मिनिट दादा, एक मिनिट.
आपको देखना है जिस तरीके से यहाँ पे लोगों की भीड़ है, क्या इरादा है?
अरे भाई थांब ना जरा, एक मिनिट चालू आहे.
काही डायलिसिसला काही सुविधा नाही, काही नाही.
ताई, रडू नका तुम्ही, दादा सोबत आहेत आपल्या सगळ्यांच्या.
मनोज जी, 6-7 महीने पहले कौन manoj jarange patil ये भी लोगों को पता नहीं था. मनोज जी, 6-7 महीने पहले कौन manoj jarange patil ये भी लोगों को पता नहीं था. आज आप आगे बढ़ रहे हैं, लाखों लोग पीछे आ रहे हैं, क्या कहते हैं इसके बारे में? किस तरीके से
हो सर, थांबा ना राव. सर, सर, घेतलं घेतलं, मी ते घेतलंय, मला दाखवतं सर. एक मिनिट, मी 1.5 तास झाला, प्लीज. दीड तास झाला, मी 1.5 तास झाला सर, प्लीज प्लीज. दोन्ही घेतो मी.
सर, माझं एक
नाही नाही नाही.
सर मी दीड तास झाला सर, थांबा प्लीज. सर मी 2 तासापासून चालत आलोय, प्लीज थांबा सर.
4 दिन से आप चल रहे हैं, 26 तारीख तक पहुंचने का टाइमिंग है। एकनाथ शिंदे जो कि मुख्यमंत्री है, देवेंद्र फडणवीस है, अजित पवार है, बार बार आपको बोल रहे हैं कि हम इस पर सोल्यूशन निकालते हैं। आपको लगता है कि 2 दिन में इसका सोल्यूशन निकलेगा?
हो ताई थांबा, हो थांबा, हो ताई, काय
बाईट चालू आहे काय? बाईट थोडी चालू आहे.
हो, शाळा सोडून विद्यार्थी डायरेक्ट आले. बाळा, शाळा सोडून डायरेक्ट आलेत तुम्ही? शाळा सोडून डायरेक्ट आलेत, कशासाठी आलेत?
बघायला.
काय बघायला आलेत?
जरांगे पाटील.
जरांगे पाटलांना बघायला आलेत. शाळा कोणती?
पठारे.
शाळा सोडून तुम्ही इकडे आले फक्त जरांगे पाटलांना बघण्यासाठी?
हो. हो.
कितवीला आहेत?
नववी. नववी. नववी.
तुम्हाला ऐकायचं नाही का?
नववीला आहेत.
तुम्हाला ऐकायचं
सीएम शिंदे मूळ गावी जत्रेसाठी 2 दिवसाच्या सुट्टीवर गेले, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
इसमें जुटा हुआ है। आखिरी लड़ा जिसको आप बोल रहे हैं, आखिरी भरोसा क्या है? लगता है मुख्यमंत्री एकनाथ शिंदे न्याय दिलाएंगे?
आम्हाला अपेक्षा तर सरकार
सर मला प्लीज जायचंय.
हा, थांबले थांबले सर, आम्ही लाईव्ह ठेवलं ना इकडं.
क्या पंतप्रधान नरेंद्र मोदी ने भी इस पर ध्यान देना चाहिए?
अरे इकडं इकडं भेटशील.
फक्त 10 सेकंद भाऊ, फक्त 10 सेकंद. आपलं मराठी युट्यूब चॅनल आहे, मराठी आपलं मराठी युट्यूब चॅनल आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या कामाला नक्की यश मिळणार आणि आपल्या युट्यूब चॅनलची पूर्ण तुम्हाला साथ असेल भाऊ. Thank you so much.
Sir, मुंबईच्या दिशेने सीएम शिंदे मूळच्या गावी जत्रेसाठी निघालेले आहेत, 2 दिवसाच्या सुट्टीवर आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही नाही, ते वैयक्तिक, हा बघ, वैयक्तिक जीवनात माणसांना कधी डोकवायला नाही पाहिजे, कारण मी वैयक्तिक जीवनात त्यांच्या वैयक्तिक याच्यात डोकावणार नाही. त्यांचं वैयक्तिक यात्रा गावाचा विषय असतो.
नाही, तुम्ही आरक्षण सर, तुम्ही आरक्षणाचा लढा घेऊन मुंबई गाठत आहात आणि त्यांनी यात्रेसाठी गेलेले आहेत.
मग आम्हाला येऊस तर येते ना माघारी ते.
गेले असते त्यांच्या वैयक्तिक जीवनातले कामं गावातले असते. त्या
पुढली रणनीती काय असणार आहे? 26 जानेवारी तुमचा हा मुंबईतच असणार,
पुढची रणनीती निघालो तर आमरण उपोषण करण्यासाठी मुंबईला आणि करोडोच्या संख्येत
करूनच येणार, मराठा आरक्षण घेऊनच येणार,
वापस जाणारच नाही.
पर जाणारच नाही. अखेर मराठा काय सांगचाल मराठा आरक्षणाबद्दल काय सांगचाल सर? काय बोलचाल दादा, काय बोलचाल आरक्षणासंदर्भात?
का नाही, आज आम्ही मराठा समाजाला मुस्लिम समता परिषदेच्या वतीनं पाठिंबा द्यायला आलेलो आहे.
ओके,
मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, ही सुद्धा मुस्लिम समाजाची वतीनं मागणी आहे. कारण की मराठा समाज अनेक वर्षापासून आरक्षणापासून वंचित आहे, त्यांना सुद्धा आरक्षणाची गरज आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
तुम्ही काय सांगचाल?
मी मुस्लिम समता परिषदेचा सचिव या नात्याने सांगतो की आम्ही आज रोजी मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी इथं मुस्लिम समता परिषदचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
हात हात
तरी आमचा पूर्ण पाठिंबा आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटणं ही काळाची गरज आहे, कारण मराठा समाजाची पहिली अवस्था जी आहे ती आज समाज हा मोठ्या प्रमाणात बिकट अवस्थेत असल्यामुळे.
सांगा ना, बोला, मराठा आरक्षणाबद्दल काय सांगताल तुम्ही?
आरक्षण मिळणे आमचा जन्म हक्क आहे आमचा. ही लोकशाही तानाशाही नाही. हक्क देणे सरकारचं कर्तव्य. सरकारने या मराठ्यांचा अंत भावणे. सरकार सध्या कसं टाइमपास करत आहे.
हो हो,
आमची मागणी रास्त आहे. सर्व समाजाला भारतामध्ये लोकशाहीमध्ये सर्व समाजाला आरक्षण मागण्याचा अधिकार आहे. सर्वांना आरक्षण मिळालं पाहिजे. हां, ओके. आरक्षण आमचा हक्क आहे मराठ्यांचा. देश स्वतंत्र झाल्यापासून मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही, हे अन्याय आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजेच, मिळालं पाहिजे, हक्क आहे आमचा.
द्यायलाच पाहिजे.
स्वतंत्र मिळालं पाहिजे त्यांना.
एक मराठा, एक मराठा, तुमचा आमचा नाता काय?
काय सांगताल? कुठून आलात? कुठून आलात? नाव काय तुमचं?
जालना जिल्हा,
जालना जिल्हा. नाव काय तुमचं?
तुळसाबाई शिवाजी सुरुशे.
आज कितवा दिवस आहे आंदोलनाचा?
हे पाचवा.
मुंबईपर्यंत जाणार का?
मुंबईपर्यंत जाणार.
कोणासाठी निघालेत?
मुलांसाठी, हा, मुलांच्या हक्कासाठी, अर्ध्या मार्कासाठी मुलं जातात ना.
मुलांसाठी, मुलांच्या हक्कासाठी निघाले.
आम्ही केळी गावातले, केळी गावातले सूर्यकला नामदेव मदन. आरक्षण भेटलं पाहिजे ना. आमचे मुलं हिंडते, आम्ही शेतकरी लोक आहे, आम्हाला माल होत नाही, काही होत नाही. आमचे लोक पोरं घरी येते.
ते भजन तर एक चाललेलं होतं, ते एक बघा ना. हो, चालू आहे. सध्या मनोज जरांगे पाटील यांची यात्रा ही पुण्याच्या चंदननगर विभागात आलेली आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी मुंबईच्या दिशेने काढलेल्या पायदिंडीचा आज चौथा दिवस आहे. अक्षरशः लहान मुलांना घेऊन इथं महिला जरांगे पाटील यांचा आशीर्वाद घेत आहेत. आपण पाहू शकता छोटे छोटेसे साधारण 1 ते 2 वर्षाच्या लहान मुलांचाही संबंध. हॅलो, नाही चालत नाही, मग टाकलंय ना, आता लाईव्ह चालू आहे सध्या. अहो लाईव्ह आहे.
मराठा आरक्षणाच्या मनोज जरांगे यांच्या रॅलीमध्ये अक्षरशः पोलीस देखील फोटो काढायला येत आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अखेर मनोज जरांगे यांनी हो फोटो आहे इथं. आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. जरांगे पाटील अखेर पुण्यामध्ये धडकले आहेत. अक्षरशः लहान मुलं शाळा सोडून येत आहेत.
हो, आजी आहे, छोटी लहान एकदम आजी आले.
माता भगिनींना जागा करून द्या. माता भगिनींना जागा करून द्यायची आणि परत त्यांना जायला सुद्धा रस्ता करून द्यायचा.
वयस्कर आजी.
आपल्या सर्व भावांना विनंती आहे, माता भगिनींना आपण जागा करून द्यायची, जागा करून द्या त्यांना, जागा करून द्या. खाली उतरा तुम्ही, खाली उतरा सगळे, खाली उतरा, खाली उतरा. पायी चालायचं वेळ आहे, पायी उतरा खाली. गाडी मागे ठेवा, गाडी मागे ठेवा, पायी चालायचे आपल्याला. आणि गाडी इकडे लावायची, गाडी ड्रायव्हर.
एक मिनिट, सरका सरका.
माता भगिनींना सुखरूप
हो, परत पोलीस आले.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातून निघालेली मनोज जरांगेची पायी दिंडी पुण्यात, पायी दिंडी यात्रा ही अख्खी पुण्यात दाखल झाली आहे. जालना, बीड आणि अहमदनगर असे तीन जिल्ह्याचा प्रवास करून जरांगे पाटील अखेर चंदननगर येथे केलेला होता आणि आता आज सकाळी पुन्हा 10 वाजता जरांगे हे लाखो मराठ्यांसह मुंबईकडे कूच करतील. दरम्यान आज दुपारचं भोजन हे तळेगाव येथे केले जाणार आहे आणि आजचा मुक्काम हा लोणावळा येथे केले जाणार आहे.